चान्स कोण घेते बघूया आता. तर आता पाचवा राऊंड आहे. तर त्या पाचव्या राऊंड मध्ये प्रतुल्यनी पण एक गेम आठवलेला आहे, तर तो गेम आपल्याला समजून सांगतोय.
तो पाचवा गेम म्हणजे सगळ्यांचा स्कूलमधला एक लोकल गेम, ज्याला आपण रेड हँड बोलतो. तर रूल्स असे असतील की एकमेकाच्या हातावर मस्तपैकी अशी थापडी द्यायची, ज्याच्या मुखातून आवाज उच्चारेल तो हारेल.
हा, म्हणजे आपले इमोशन्स कंट्रोल करायचे आहेत.
हा.
हा, आणि तोंडातनं आवाज येता कामा नये.
हे बघा, हे बघा, इमोशन असं असं देऊ शकतोय, खरं तोंडातून आवाज नाही आला पाहिजे.
हा, आवाज नाही आला पाहिजे.
असं आहे का?
हम्म.
मग तुम्ही दोघं खेळणार, बरोबर का? आणि मग
ए, उशीवर कुठं?
उशीवर.
तर जिंकणाऱ्याला परत माझ्याकडनं पाचशे रुपये राहतील, समजलं का? तर हे पाचशे रुपये इथं समोर ठेवा, खाली खाली नाही, मध्ये नाही ठेवायचे, मध्ये तुम्ही नोट फाडशील हाणता हाणता एक दुसऱ्यांना. तर हे यांचं गेम आता मी पण कधी खेळलेलं नाही, पण म्हणतात चांगली गेम आहे. तर आता ह्यात मला तर ताकदवर जागोच दिसतोय अंगा बॉडीनी, पण
ते आहे तो रोज जिमला जातोय.
तर बघूया आता तो जिमला जातोय आणि जागो त्याच्यापेक्षा बॉडीनी दुप्पट आहे. तर आता कोण जिंकतंय ही एक्साइटमेंट आता आलेली आहे. तर मॅडमचं डोकं दुखत आहे तरी पण मॅडम बघायला खूप आतुरतेने बघायला. तर चला आपण आता गेम चालू करूया वेळ न लावता. तर दोघं तयार आहेत का? प्लेयर्स दोनों तयार है?
खाली उशी ठेवायची का?
नाही नाही,
नाही नाही नाही, खाली उशी नाही ठेवायची, मग मारल्यावर ते कसं काय तुम्हाला हे होणार?
वरती.
नाही, वरती लावा खरं, खाली पण काहीतरी हार्ड पाहिजे ना. तर पहिले
आउट. हात काढला त्याने, आउट. आणि सगळ्यात आधी आवाज पण त्याच्यात तोंडातून आलाय.
काय? मी हसलो बाळा, मी रडलोय कुठं?
हसलाय तो. काय का असू नये, आवाज आला तोंडातून, हारला तो.
मी हसलो नाही.
तरी पण आवाज आला तोंडातून आणि त्याने हात पण काढलाय.
आवाज आलाय जागो, आणि तूच म्हटला होता एक्साइटमेंट कसली पण असू कर, तोंडात आवाज कसला येता का मग?
अहो खरं मी हसलोय.
हसला तरी आवाज आला ना हसायचा.
ते सुद्धा ए, हा?
हस-
बघ, नाहीतर हात काढून आला.
तर हसत हसत जागो हे गेम हारलेला आहे.
जागोचे हात बघा नुसतं, जागोचे हात बघा.
खरं आता रडायला लागलाय.
जागोचे हात बघा.
तर हा राऊंड पण प्रतुल्य इथे जिंकलेला आहे. तर चला, तर मॅक्झिमम गेम इथं प्रतुल्यने जिंकलेले आहेत. तर नक्कीच तुम्हा सगळ्यांना पण खूप मजा आली असेल. तर हे family आम्ही सगळीजण गेम खेळलेली आहे. तर आपल्या सगळ्यांना जर आवडला असेल तर व्हिडिओ Like करा, शेअर करा, Subscribe करा. आणि जर आपल्याला असेच family मेंबर मिळून आपण काही गेम खेळू शकतोय तर प्लीज आम्हाला Comment करा, तर आम्ही ते गेम पण खेळण्याचा प्रयत्न करू. तर खरंच खूप छान गेम आहेत आणि कसं आहे, फॅमिली family सगळी एकत्र राहत्या, कारण की नुसतं मोबाईल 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 म्हणून जग राहिलेलं नाही. कारण की जे ते बघतोय आपण नुसतंच मोबाईल म्हणतात. मग हे गेम आपण कधी खेळायचे? हे लहानपणीचे गेम आहेत ज्याला आपली family सगळी क्लोज येत्या, सगळी एकत्र येतात. थोडा वेळ का होईना मोबाईल जरा लांब असतोय आणि खरंच खूप भारी वाटलं. तर आपण या संदर्भात या गेम बद्दल थोडं थोडं तिघांकडनं ऐकून घेऊया. तर प्रतुल्य, तुझं काय म्हणणं आहे?
माझ्या मते विनर ऑलवेज स्टेज विनर, म्हणून मी विनर झालोय. तरी पण प्रत्येकाने खूप चांगला ट्राय केलाय जिंकायचं. मेन म्हणजे मला हरवण्याची कोशिश केली, तेव्हा त्यांच्या हिंमतीला सलाम आहे माझ्याकडून. अं, याच बाबतीत आपण जे हारलेत त्यांच्याकडनं विचारून घ्या की त्यांना कसं वाटतंय.
हात बघा हात.
हा, ठीक आहे, सांगा.
काय नाही आणि गुडघा.
जागो हसतोय का रडतोय कळना झालंय. कुठे गेला? हात सुजवून घेतलाय. हा रेड हँड ना, तो रेडच झालाय.
रेड हँडला जागोचा हात पूर्ण रेड झालेला आहे, त्यामुळे त्याला बोलायला पण येईना झालं.
रेड झालाय.
आता काय बोलू, त्यामुळे तो बोलायच्या आता परिस्थितीत नाही आहे. तर मॅडम, तुम्हाला कसे वाटले गेम हे काय?
छान वाटले, मस्त वाटले,
एन्जॉय खरंच family बरोबर एक असे खेळणे, एक एन्जॉयमेंट खूप छान वाटला, खूप छान अनुभव वाटला हा.
एन्जॉय झालाय.
तर आपण पण आमची विनंती आहे आपल्या सगळ्यांना, आपल्या युट्यूब फॅमिलीला, आपण पण घरात जरासा बऱ्यापैकी वेळ आपल्या family बरोबर घालवा आणि असे गेम वगैरे खेळा. कारण कसं आहे, आता पोरांना ग्राउंड वगैरे नाहीत, पूर्ण बिल्डिंग झालेले आहेत. आणि जे लहानपणीचे आपल्या काळातले जे काही गेम होते, लहानपणी जे आपण मैदानी खेळ खेळत होतो, ते आता मैदानी खेळ राहिलेले नाहीत. त्यामुळे आता नुसतं मोबाईल हाच पोरांचा जग झालेला आहे. तर हे असे गेम कमीत कमी घरात खेळा, म्हणजे पोरांना पण एक जुने गेम काय होते, जुने खेळ काय होते ते पण कळते आणि त्यांना पण त्या गेम बद्दलचे इंटरेस्ट वाटेल असं मला वाटतंय. तर खरंच हे जुने खेळ खरंच जे काढले होते लोकांनी ते खूप विचार करून काढलेले आहेत आणि खूप मैदानी गेम असल्यामुळं खूप छान वाटतंय.
तर प्रत्येकाने घरात खेळावा आपल्या परिवाराबरोबर, हीच आमची विनंती. तर चला भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.